आणि आता पुन्हा बातमी आहे पावसाची. मुंबईमध्ये आठवडाभरापासून जोरदार पाऊस होतोय आणि या पावसामुळे मात्र रस्त्यांवर अनेक ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य दिसतंय. यामुळे मुंबईकरांना मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. मुंबईच्या जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरती सिप्स कंपनीच्या गेट नंबर 3 समोर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यांचा पावसात अंदाज न आल्यानं अनेक दुचाकी चालकांना या ठिकाणी अपघात देखील त्यांचा झालेला आहे. नागरिकांकडून आता तीव्र संताप व्यक्त होतोय. पालिकेने केलेल्या रस्त्याच्या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. सिप्स कंपनी समोरच्या खड्ड्यांच्या परिसरातून आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी घेतलेला आढावा देखील आपण जाणून घेऊया.
मागील आठवडाभरापासून मुंबईत सातत्याने मुसळधार पाऊस कोसळत आहे. यामुळे कुठेतरी मुंबईकर सुखावला आहे. मात्र याच पावसामुळे जे आहे ते मुंबईच्या अनेक रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत. त्यामुळे मुंबईकर दुहेरी अडचणीमध्ये सापडल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी सध्या उभा आहे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड परिसरातील सिप्स परिसरात असणाऱ्या या रस्त्यावर उभा आहे. आपण पाहू शकतो सिप्स कंपनीच्या समोरच जो रस्ता आहे, जो विक्रोळीकडून जोगेश्वरीकडे जाणाऱ्या दिशेने या रस्त्यावर जे आहे ते मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. अंधेरी पूर्वेकडील के प्रभाग कार्यालयाच्या अंतर्गत हा जो रस्ता येतो, हा रस्ता बनवताना या ठिकाणी जे आहे ते हलक्या दर्जाचं डांबरीकरण करण्यात आलेलं आहे आणि यामुळे जो आहे पावसामध्ये हा रस्त्याला कुठेतरी खड्डे पडताना पाहायला मिळतात आणि या खड्ड्याचा जो त्रास आहे हा सामान्य मुंबईकरांना भोगावा लागत आहे. यामुळे या रस्त्याच्या कामावर आता नागरिकांकडून देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.